तर जय भीम मित्रांनो. तर आपण आज आलेलो आहे र- शेतात. तर बघावं कसं म्हटलं पीक कसं आहे काय आहे. शाळू केला होता आपण, शाळूचं पीक कसं आहे काय आहे बघूया म्हटलं. आला आपण पोचलेलो आहे शेतात, बघू शकता तुम्ही. बारीक बारीक शा उगवलेला आहे मित्रांनो. हे असा बारीक बारीक उगवलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मस्त असा छान आत्ताशी दिसत आहे मित्रांनो, बारीक बारीक. चिचला पण या चिचा लागलेल्या आहेत बऱ्याच, बघू शकता तुम्ही. एकदम झूम करून दाखवतो तुम्हाला, पूर्ण अशी चीच भरलेली आहे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, धन्यवाद.